प्रधानमंत्री सूर्य घर योजनेत सोलापूर जिल्ह्यात 3500 सौर ऊर्जा पॅनलच्या माध्यमातून 12.5 मेगावॅट विजेची निर्मिती झाली आहे. या सूर्यघर योजनेच्या माध्यमातून 3557 नागरिकांच्या घरातील 300 युनिटपर्यंतचे वीज बिल झिरो झालंय.
सोलापूर जिल्ह्यात PM Surya Ghar योजना अंमलबजावणीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशभरातील 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा करणे आहे. सोलापूर जिल्ह्यात या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वीज वितरण कंपनीला योग्य नियोजन करून प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. वीज वितरण कंपनीकडून ही योजना जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियोजन करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्ह्यात महावितरणच्या पोर्टलवर 9539 अर्ज प्राप्त झाले आहेत, ज्यात 7494 अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेप्रमाणे वीज वितरण कंपनीने जिल्ह्यात प्रधानमंत्री सूर्यघर योजनेची मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणी होण्यासाठी सौर पॅनलचा पुरवठा करणाऱ्या वेंडरची स्वतंत्र बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागात असूनही हे लाईट बिल आमच्यासाठी खूप होते, त्यामुळे आम्ही पर्यायाचा विचार करत असताना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेविषयी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली. महावितरणच्या पोर्टलवर अर्ज केला आणि आमचा अर्ज मंजूर होऊन 8 दिवसातच सौर ऊर्जा पॅनल माझ्या घरावर बसवण्यात आले. तर शासनाकडून अनुदानाची रक्कम 78,000 रुपये दिली, एका महिन्यातच ती मिळाली. सध्या आम्हाला प्रति महिना 1,500 ते 2,000 लाईट बिल येत होते, ते आता झिरो झाले, अशी माहिती मिळाली.
मॅडम, आपलं नाव काय?
नीता कमलाकर जाधव.
बरं, आपल्याकडे हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये जे कनेक्शन झालेलं आहे त्याच्याबद्दल आपला काय अभिप्राय आहे?
हो, हे सोलर प्रधानमंत्रीच्या ह्याच्यात बसवले, आम्ही बसलो आहे. पण ह्याचं बिल आम्हाला पहिला 1,500 येत होतं, 1000 ते 1,500. आता नंतर आम्हाला हे बसवल्यापासून झिरो येते आणि खर्च म्हणजे 2 लाख झाले आमचं टोटल. आणि काम त्यांनी फास्ट केलं आमचं, एक 8 दिवसात काम फास्ट करून टाकले.
बरं, सबसिडी याच्यामध्ये आपणास किती मिळाले?
78,000 आले आम्हाला सबसिडी.
सबसिडी 78,000 मिळाले.
हो.
बरं, बिल आता आपणास 0 युनिटचं बिल येत आहे.
हो, झिरो बिल येते आता.
बरं, आपण याबद्दल मग बाकी जे ग्राहक आहेत आमचे त्यांना काय आवाहन कराल?
हो, तर त्यांनी ह्याचा लाभ घ्यावा सौर ऊर्जाचा लोकांनी.
म्हणजे सर्वांना बिल झिरो होऊन जाईल.
झिरो येते हा.
बरं, साधारण आपल्या गावामध्ये किती जणांना सौर पंप हे बसवलेले आहेत?
आता भरपूर 15-16 जण झालेत लोक.
सौर कनेक्शन 15 ते 16 झालेले आहे.
हो, झालेत.
सगळ्यांना बिल 0 युनिटचं येत आहे.
हा, चालू आहे. काय लोकांचं थोडं चालू आहे, काय लोकांचं झालंय थोडं.
ठीक आहे, thank you.